आजच्या इंटरनेटच्या जगात सायबर गुन्हा किंवा सायबर फसवणुकीच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ होताना दिसते. सेक्सटॉर्शन अर्थात लैंगिक खंडणी हा त्यापैकीच एक भयंकर प्रकार. माध्यमातील बातम्यांनुसार देशात रोज सेक्स्टॉर्शनच्या 500हून अधिक घटना घडतात. जणू काही भारत सेक्स्टॉर्शनची जागतिक राजधानी झालाय. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी समजल्या जाणाऱ्या पुण्यात देखील याच सेक्स्टॉर्शनमुळे दोन तरुणांनी आपलं आयुष्य संपवलं होतं. अलीकडेच ही बाब पोलीस तपासात समोर आली आहे. त्यामुळे या घटनेने pune शहरात चांगलीच खळबळ उडाली. राजस्थानच्या अलवर जिल्ह्यातून हे सेक्स्टॉर्शन racket चालवलं जात असल्याची माहिती देखील pune पोलिसांनी मिळवली आणि या संदर्भात पोलिसांनी अनवर खान नावाच्या आरोपीला अटक देखील केली. या रॅकेटमध्ये त्याच्या गावातील महिला आणि पुरुषांसह तब्बल 2500 लोक सामील असल्याची धक्कादायक माहितीही आरोपींनी पोलीस तपासात दिली. पण एखाद्या व्यक्तीसोबत सेक्स्टॉर्शन कसं केलं जातं? पुण्यातील त्या दोन तरुणांसोबत नक्की काय घडलं होतं ज्यामुळे त्यांना आत्महत्या करावी लागली? सेक्स्टॉर्शनला बळी पडायचं नसेल तर काय खबरदारी घ्यायला हवी, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. मंडळी, तारीख होती 28 सप्टेंबर 2022. पुण्याच्या दत्तवाडी भागात एका 19 वर्षीय तरुणाने आत्महत्या केली होती. त्याच्या घरात त्याचा मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर दोनच दिवसांनी धनकवाडीच्या तानाजी नगर भागात एका 22 वर्षीय कॉलेज स्टुडंटने स्वतःला संपवलं. या दोन्ही आत्महत्यांमागे सेक्स्टॉर्शन असल्याची माहिती नंतर पोलीस तपासात उघड झाली. सुरुवातीला पाहूयात दत्तवाडी भागातील 19 वर्षीय अजय सोबत काय घडलं होतं. तर अजयच्या आत्महत्येनंतर त्याच्या बहिणीने सांगितलं की आत्महत्या करण्याच्या अगोदर तिला तिच्या मोबाईलवर एका अनोळखी नंबरवरून हॅलो असा मेसेज आला. तसंच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक फोटो आला होता, ज्या फोटोत तिचा भाऊ नग्न अवस्थेत बसलेला दिसत होता. तिने तो फोटो पाहिला आहे याची खात्री झाल्यानंतर अनोळखी सेंडरने तो फोटो डिलीट केला. त्यानंतर लागलीच तिला एका मुलीचा कॉल आला. मी तुझ्या भावाची मैत्रीण बोलत असल्याचं समोरच्या मुलीने सांगितलं. तुझ्या भावाला कुणीतरी ब्लॅकमेल करत असल्याची माहिती मैत्रिणीने दिली. घाबरलेल्या बहिणीने भाऊ अजयला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने काहीच प्रतिसाद दिला नाही. तिला तिच्या भावाची चिंता वाटू लागली. आपला भाऊ घरी आला आहे का हे पाहण्यासाठी ती घरी आली, पण घरात भावाचा मृतदेह पाहून तिला धक्काच बसला. काय झालं, कसं झालं कळायला काहीच मार्ग नव्हता. भावाने आत्महत्या केल्याची माहिती तिने पोलिसांना दिली. या प्रकरणाची कसून चौकशी केल्यानंतर पोलिसांना समजलं की अजय हा काही दिवसांपासून प्रीती नाव धारण केलेल्या एका महिलेशी चॅटिंग करत होता. त्याला जाळ्यात ओढून त्या महिलेने त्याचे काही नग्न फोटो आणि व्हिडिओ मिळवले होते. त्यानंतर तू जर पैसे दिले नाही तर तुझे नग्न फोटो सोशल मीडियावर व्हायरल करेल अशी धमकी प्रीतीने अजयला दिली. त्यावर अजयने 3 वेळा प्रत्येकी 4,500 रुपये फोन पे द्वारे पेमेंट केले. मात्र ब्लॅकमेलर महिलेकडून आणखी पैशाची मागणी होऊ लागली.
आता पैसे नाहीत असं म्हणत अजयने नकार दिल्यावर प्रीतीने त्याचे नग्न फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. त्याच्या जवळच्या व्यक्तींना हे फोटो गेल्यानंतर अजय पूर्णतः हादरून गेला आणि या तणावातूनच त्याने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेच्या 2च दिवसांनी पुण्याच्या धनकवडी भागात असाच एक भयंकर प्रकार घडला. 30 सप्टेंबर 2022ला एका 22 वर्षीय कॉलेज स्टुडंटने स्वतःला संपवलं. ही आत्महत्या देखील सेक्स्टॉर्शनमुळे घडली असावी असा अंदाज पोलिसांना वाटत होता, जो नंतर खरा देखील ठरला. या घटनेतील पीडित सुनील हा सुद्धा त्याच्या व्हॉट्सअपवरून एका महिलेला चॅटिंग करत होता. दोघांमध्ये व्हिडिओ कॉल देखील झाले होते. ज्या दिवशी सुनीलने आत्महत्या केली त्या दिवशीही त्यांच्यात 2.5 तास व्हिडिओ कॉल झाला होता. समोरील महिलेने सुनीलचे नग्न फोटो आणि व्हिडिओ शूट केले होते, ज्यानंतर तिने त्याला पैशाची मागणी करत धमकीही दिली होती. सुनीलने सुरुवातीला जवळपास 5,000 रुपये संबंधित महिलेला दिलेही, मात्र नंतर ही ब्लॅकमेलिंग सुरूच होतं. मला ब्लॅकमेल करू नका, मी आत्महत्या करेल असं सुनीलने त्या महिलेला वारंवार सांगितलं. त्यावर हो कर आत्महत्या, मी तुला व्हिडिओ कॉल करते असं उत्तर आलं. शेवटी या सगळ्या तणावातून सुनीलने स्वतःला संपवलं. पोलिसांनी जेव्हा या दोन्ही घटनांचा तपास केला तेव्हा या प्रकरणाची लिंक ही राजस्थानच्या अलवर जिल्ह्यातील सेक्स्टॉर्शन रॅकेटशी जोडली गेली. या संदर्भात pune पोलिसांनी गोथरी गुरु गावातून 29 वर्षीय अनवर खान नावाच्या आरोपीला अटक केली होती. दुसरा एक मुलगाही या प्रकरणात अटक झाला होता, ज्याचं वय हे केवळ 22 वर्ष होतं. या रॅकेटमध्ये आरोपीच्या गावातील महिला आणि पुरुष मिळून एकूण 2,500 लोक सहभागी असल्याची माहिती पोलीस तपासात मिळाली होती. सेक्स्टॉर्शन म्हणजेच लैंगिक खंडणी मागण्यासाठी आरोपींकडून अगोदर बनावट सोशल मीडिया अकाउंट बनवले जातात. त्यावर डीपी म्हणून सुंदर तरुणींचे फोटो ठेवले जातात. नंतर समोरील व्यक्तीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून मैत्री देखील केली जाते. डीपीवरील फोटो आणि चॅटिंग मधलं प्रेमळ बोलणं ऐकून सामान्य व्यक्ती, विशेषतः तरुण, याला मोठ्या प्रमाणात बळी पडतात. एकमेकांना फोटो, माहिती शेअर केली जाते. नग्न व्हिडिओ कॉल होतात जे ब्लॅकमेलर कडून रेकॉर्ड केले जातात. नॉर्मल फोटो मॉर्फ करून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली जाते, ज्यातून मोठ्या प्रमाणावर पैसे उकळले जातात. सेक्स्टॉर्शनच्या घटनांमध्ये तक्रारी दाखल होण्याचं प्रमाण फारच कमी आहे, कारण या जाळ्यात अडकल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण होते की जी कुणासमोर सांगताही येत नाही आणि त्यामुळेच मग काही जण बदनामीला घाबरून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतात. मात्र या सगळ्यांना घाबरण्याची गरज नसल्याचं सायबर पोलीस सांगतात. यावर उपाय काय आहेत, तर तुम्ही धमकी आल्यानंतर किंवा पहिलं पेमेंट करण्यापूर्वीच सायबर पोलिसांशी संपर्क करू शकता किंवा आपल्या जवळच्या लोकांशी बोलू शकता. सायबर एक्सपर्टची देखील मदत घेऊ शकता. मुळात ओळखीच्या नसलेल्या कोणत्याही व्यक्तीची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारूच नका असा सल्ला सायबर तज्ज्ञ आपल्याला नेहमीच देत असतात. सोशल मीडिया वापरताना फसवणुकीच्या उद्देशाने काही संशयास्पद गोष्टी आढळून आल्या तर लागलीच तक्रार दाखल करण्याचं आवाहन महाराष्ट्र सायबर पोलीस सातत्याने करतायत. याच दरम्यान सेक्स्टॉर्शन सारख्या भयंकर प्रकाराबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.